नमस्कार. वसई आणि ख्रिसमस ह्याचं एक वेगळंच नातं आहे. वसईच्या माणिकपूर परिसरामध्ये रसिक रंजन नाट्य मंडळ हे गेले कित्येक वर्षापासून कार्निवलचं आयोजन करत आहेत आणि ह्या कार्निवलचे गावकरी, लहान मुलं अलग अलग प्रकारचा पोशाख करून ह्या ठिकाणी सहभागी होत असतात आणि ह्या कार्निवलचं सर्वच लहान थोर वाट बघत असतात. आणि हे कार्निवल कशामुळे आणि कशा पद्धतीने चालू झालं ह्याबद्दल बोलण्यासाठी ह्या रसिकरंजन नाट्य मंडळाचे अध्यक्ष यांच्याशी आपण बोलूया. सर नमस्कार. अ, तुम्ही ह्या सर्व कार्निवल विषयी काय सांगाल?
नमस्कार. अ, सर्वप्रथम मी रसिक रंजन नाट्य मंडळाचा अध्यक्ष विल्यम मिस्किटा बोलतोय. अ, रसिक रंजन नाट्य मंडळ वीस वर्षापासून अ, रॅलीचं आयोजन करत आलेलं आहे. हा आमचा एकविसावा वर्ष आहे. परमेश्वराने आपला देवाचा पुत्र या जगामध्ये पाठवला आणि प- प्रभू येशू ख्रिस्त या ठिकाणी आपल्याला शांतीचा संदेश घेऊन आलेला आहे आणि तो शांतीचा संदेश देण्याचा आम्ही या- आम्ही प्रयत्न करत आहोत. आता तुम्ही पाहत असाल की या ठिकाणी रॅलीमध्ये आम्ही विविध देखावे दाखवलेले आहेत. एक आहे वर्ल्ड वर्ल्ड वॉर, वॉर नको, शांती हवी म्हणून आपले अ, अ, हे जे आहेत, आर्मी जे आहेत, लहान पोरं आहेत, ती लहान पोरं सांगतायत की आपण बघत असाल की अ, याच्यामध्ये इस्रायलमध्ये बरीचशी लहान मुलं बा- मारली गेली, म्हणून ते त्यांचा एक संदेश देत आहे की वॉर नको, शांती हवी. दुसऱ्या ठिकाणी आम्ही विविध आपल्या वसईचे पारंपरिक पोशाख घालून आम्ही आपल्या परंपरेचं हे देत आहोत. दुसरं आहे आपला सर्व धर्म समभाव, याचा आम्ही प्रतीक या ठिकाणी दिलेलं आहे, म्हणजे परमेश्वर आपल्या शांतीचं प्रतीक. त्याच्यानंतर आम्ही वुमन वुमन एम्पॉवरमेंट, आज अ, स्त्रिया शिकत आहेत पण जर स्त्रियांचं सबलीकरण होत आहेत हे सुद्धा आम्ही त्या ठिकाणी दाखवत आहोत. म्हणजे शांतीचा संदेश जो परमेश्वराने आपल्याला दिलेला आहे तो देण्याचा आम्ही या प्रयत्न करत आहोत. आणि अनेक वर्षापासून म्हणजे दरवर्षी अ, सर्वजण वसईमध्ये अ, आपल्या रॅलीची वाट बघत असतात की रॅली कधी, जिथपर्यंत रॅली सुरू होत नाही तिथपर्यंत ख्रिसमस आल्यासारखं वाटत नाहीये.
ह्या ठिकाणी बहुजन विकास आघाडीचे प्रकाश रॉड्रिक साहेब देखील आहेत, ते काय सांगतात ते आपण ऐकूया. साहेब, आजच्या ह्या दिवशी तुम्ही काय सांगाल?
अ, गेले अ, अनेक वर्ष, म्हणजे हा एकविसावं वर्ष आहे, रसिक रंजन नाट्य मंडळ हे अम, कार्निवलचं आयोजन करतं आणि खरोखर शिस्तबद्ध प्रमाणे, अ, म्हणजे ख्रिस्ती ध- धर्माचं तुम्हाला सांगायचं म्हणजे ख्रिस्ती धर्म हे शिस्तीचं उदाहरण दे- देतं. म्हणजे येशू ख्रिस्ताने शिकवलेलं आहे की शांतता ठेवा, त्या पद्धतीने शांतीच्या मार्गाने. आणि आमची रॅली सुद्धा एवढी शिस्तबद्ध प्रमाणे असते, म्हणजे दरवर्षी जे पोलीस आहेत ते सुद्धा सांगतात की अशी चांगल्या प्रकारची रॅली आम्ही कुठेच बघत नाही, कारण कॅथलिक लोक आणि ह्या अ, रॅलीमध्ये आमच्या गावातील सर्व जातीचे म्हणजे हिं- हिंदू देखील आहेत, म- मुसलमान देखील, सर्व या रॅलीमध्ये सहभागी होतात आणि शिस्तबद्ध म्हणजे एका लाईनीमध्ये जाऊन ट्रॅफिकला अडचण न करता चांगल्या प्रकारे हे आयोजन होतं आणि अ, शिस्तबद्धपणे रॅली करतात.
ह्या रॅलीमध्ये भारतीय जनता पार्टीचे कोलासे साहेब देखील आहेत, ते काय सांगतात ते ऐकूया.
अ, नमस्कार. अ, ख्रिसमस म्हणजे नाताळ, आपण मराठीमध्ये नाताळ म्हणतो. हा सण म्हणजे आनंद आणि उत्साह ह्याचा वातावरण निर्मिती आहे. या ख्रिसमस रॅलीचं जे आपण आयोजन करतो, हे एक वातावरण निर्माण करण्याचा प्रयत्न या रॅलीतून होतोय. ह्याद्वारे आम्ही ह्या रॅलीद्वारे गेल्या वीस वर्षापासून अ, रसिक रंजन नाट्य मंडळ हे ह्या रॅलीचे आयोजन करतात आणि ह्याच्या ह्याचीच प्रेरणा घेऊन वसईमध्ये अशा अनेक रॅल्या निघतात. हे रॅली म्हणजे अ, ख्रिसमस जो आलेला आहे त्याचा सर्वांना शांतीचा संदेश अ, आपण अ, पाठवत आहोत. आणि आपण ब- त्या- बघत असाल की ह्या रॅलीमध्ये लहान मुलं आलेले आहेत. बरेचसे लहान मुलांनी या देशातील विविध अ, अ, वेशभूषेचा परिधान केलेला आहे. हे त्यांच्यामध्ये तो उत्साह आहे आणि हा उत्साह ह्या ख्रिसमसच्या काळामध्ये अनेक अ, अ, म्हणजे एक तारखेपर्यंत आपण न्यू इयर साजरा करतो, त्यापर्यंत हा उत्साह चालू राहतो. हा उत्साह असाच चालू राहावं अशी त्याबद्दल मला अ, आमच्या माणिकपूरवासियांना आणि वसईवासियांना सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा.
तर आपण बघितलं, ह्या ठिकाणी कार्निवलचं आयोजन केले जाते. कार्निवलचं आयोजन फक्त उत्साह नाही, तर ह्याच्यामधून सर्व वसईकरांना एक संदेश देखील दिलेला आहे. ह्यांचं एक महत्वाचं म्हणणं म्हणजे आमच्या गावातील सर्व महिला महिला काय करू शकतात, महिला सर्व प्रकारचं घर सांभाळणे, काम करणे, त्याबरोबर महिलांनी आपली जी काही उंची गाठलेली आहे त्याचं देखील इथे प्रतीक दाखवलेलं आहे. तसंच देशातील जी काही वातावरण आहे या ठिकाणी शांती हमेशा प्रस्थापित राहावी यासाठी देखील त्यांनी प्रयत्न केलेला आहे. त्याचबरोबर वसईचं कल्चर आपण आता बघतो आहोत, वसईची जुनी परंपरा ही देखील दाखवलेली आहे आणि ह्यामधून ह्यांनी ख्रिसमसचा संदेश दिलेला आहे. वसई लाईव्ह न्यूज साठी दिलीप डाबरे, अब्दुल कलाम, नमस्कार.